आटपाडीतालुक्याच्याऔद्योगिक व सर्वांगीण विकासासाठी मला मतरूपी आशीर्वाद देऊन एकदा संधी द्या. संधीचं सोनं केल्याशिवाय राहणार नाही. एकच ध्यास, मतदारसंघाचा विकास, असं प्रतिपादन माननीय vaibhav dada patil यांनी केलं. khanapur आटपाडी विसापूर मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे शरदचंद्र पवार गटाचे अधिकृत उमेदवार वैभव sadashivrao patil करगणी येथील प्रचार दौऱ्यादरम्यान त्यांनी प्रतिपादन केलं. करगणीत मुख्य रस्ता व पेठेतून वाद्यांच्या गजरात पदयात्रा काढून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, वीर शिवा काशीद, राजे उमाजी नाईक यांच्या पुतळ्याला अभिवादन केलं. प्राचीनकालीन श्रीराम मंदिरात श्रीरामाचं दर्शन घेतलं. पाटील पुढे म्हणाले की, करगणीची जनता या निवडणुकीत नक्कीच शरदचंद्र पवार साहेबांचा हात बळकट करण्यासाठी महाविकास आघाडीची सत्ता आणण्यासाठी मला मतरूपी आशीर्वाद देते, याची मला खात्री आहे. जनतेने एकदा संधी द्यावी. मागील 10 वर्षाचा विकासाचा बॅकलॉग भरून काढून दूरदृष्टी असणारा आमदार असेल तर आमदार काय विकास करू शकतो हे मला संपूर्ण मतदारसंघाला दाखवायचं आहे. मी जे विटा शहरात केलं ते ते सर्व आटपाडीत करून आटपाडी एक सुंदर शहर करण्याचा मानस आहे. शैक्षणिक व औद्योगिक विकास करून रोजगार निर्मिती करायची. मतदारसंघात परिवर्तन अटळ आहे. विरोधकांना माझ्यावर टीका टिप्पणी करण्यासाठी कोणताच ठोस मुद्दा नसल्याने माझ्या शैक्षणिक संस्थांवर टीका करतात. संस्थेच्या माध्यमातून शिक्षणाचं सार्वत्रिकरण पुण्य करून पुण्या मुंबईच्या तोडीचं शिक्षण विटामध्ये देण्याचा प्रयत्न केला.